सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले।
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस फुलंब्री शहरात विविध उपक्रमाने सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी उत्साहाने साजरा करण्यात आला. अधिक माहिती अशी की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त फुलंब्री शहरातील स्मशानभूमीमध्ये वृक्ष लागवड करण्यात आले. तसेच फुलंब्री ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटप करण्यात आले. तसेच के बी वानखेडे महाविद्यालय येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या प्रसंगी तालुका प्रमुख स्वामीनाथ करपे, उपतालुका प्रमुख अय्यूब पटेल, शहर संघटक उमेश दोतुंडे, उत्तम ढोके, राजेंद्र मस्के, प्रदीप गाडेकर, सुशील जयस्वाल, बंडू गोरे, मोहसिन खान, विनोद शिंदे, जाकीर पटेल व अन्य शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तालुका प्रमुख स्वामीनाथ करपे यांनी विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन केले, ऐकूया.
साहेबाचं, कारण मोदी समोर कुठलाही व्यक्ती बोलायला तयार नव्हता. आज उद्धव साहेबांना सगळं धाडीस केलेलं आहे आणि त्यांना देशामध्ये ज्येष्ठ नेते मानले आहे आघाडीच्या माध्यमातून. खरं म्हणजे त्यांचा आज वाढदिवस आपण या मी या या अगोदर बी आलतो वानखेडे साहेबांची सर शाळा शाळा ही. या अगोदर बी आपले काय नाव त्यांचं, हरिभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त मी वह्या वाटपसाठी आलो. मला तर त्यावेळेस त्यांनी इथं आलेलो होतो मी. खरं म्हणजे आपल्या उमेश भाऊ, आपले आयु पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या शाळेवर आपण.
फुलंब्रीतील ताजा घडामोडीसाठी फुलंब्री टाइम्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.